नमस्कार मित्रांनो, यांचं नाव आहे पूर्णिमा देवी बर्मन. तर हे भारतीय जीवशास्त्रज्ञ आहे. यांच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो, ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेसंदर्भात माहिती सांगितली जाते, त्याचबरोबर सरकारचे नियम अपडेटसुद्धा सांगितले जाते. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करणं अनिवार्य आहे. सरकारी योजनांची माहिती असते मित्रांनो, काही मजाक नसते काही, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगणार आहे. असे डॉक्युमेंट जे प्रत्येक सरकारी योजनेसाठी अतिशय महत्त्वाचे असतात, त्यासाठी शेवटपर्यंत बघा आणि सर्वांनी लाईक करून टाका, एक थंब करून टाका आणि कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, ठीक आहे. आता यांचं नाव पूर्णिमा देवी बर्मन आहे. मी यांच्या संदर्भात तुम्हाला पूर्ण माहिती सांगून देणार आहे, ठीक आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, ते सर्वांनी ऐका आणि व्हिडिओला लाईक करून टाका, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, भारतीय जीवशास्त्रज्ञ आणि वन्यजीव संवर्धनाच्या पूर्णिमा देवी बर्मन यांना टाइम मासिकच्या दोन हजार पंचवीस वर्षातील महिलांच्या यादीमध्ये हे स्थान देण्यात आलेले आहे. बघा या ठिकाणी दोन हजार पंचवीस साली टाइम टाईमने त्यांना दोन हजार तेरा प्रभावशाली महिलांपैकी एक मान्यता दिलेली आहे. म्हणजे बघा, आता दोन हजार पंचवीसमध्ये भारतातल्या ज्या तेरा मोठमोठ्या महिला आहेत या महिलांमध्ये यांना स्थान मिळालेलं आहे, ठीक आहे. आता बघा, हलगिरा आर्मीची स्थापना यांनी केलेली होती. सास सारसांच्या घटत्या जे संख्या आहे, घटती संख्या, तर यांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी आसाममध्ये वीस हजारहून अधिक महिलांची एक नेटवर्क तयार केलं होतं, म्हणजे टीम तयार केली होती. व त्यामुळे किती चारशे पन्नास दोन हजार सातवरून एक हजार आठशे दोन हजार तेवीसपेक्षा जास्त झाली. म्हणजे बघू शकता तुम्ही मित्रांनो, दोन हजारपेक्षा जास्त संख्या झाली. कशामुळे? एवढ्या प्रयत्नामुळे. म्हणजे हा जो प्राणी आहे बघू शकता, हा जो प्राणी आहे तर या प्राण्याची संख्या ही फक्त साडेचारशेहून दोन हजार प्लस केली. कशामुळे झाली? यांच्या प्रयत्नामुळे झाली मित्रांनो. अशा प्रकारे सुद्धा हे एक प्रेरणास्थान आहे आपल्यासाठी. अशा प्रकारचे कामं करत राहा मित्रांनो. तर मला होतं इच्छा की बा यांच्याबद्दल सांगा आपल्या सबस्क्रायबर्सला व नवीन लोकांना, म्हणून मी हा व्हिडिओ टाकला, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ. म्हणतो बरं सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी जे सांगणार होतो महत्त्वाचे डॉक्युमेंट, तर बघा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, शेतीचा सातबारा असेल तर सातबारा, पत्त्याचा पुरावा म्हणून या ठिकाणी जे तुमचं पोस्ट म्हणजे आपलं लाईनचं बिल आहे ते त्याच्यावरचा पत्ता, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या आधार कार्डवर, पॅन कार्डवर सर्व ठिकाणी एकच फोन नंबर असला पाहिजे. तुमचं आधार कार्ड बँकेची लिंक पाहिजे, तुमचं आधार कार्ड पॅन कार्डची लिंक पाहिजे व चालू फोन नंबर पाहिजे. आठ अ नावाचा एक फॉर्म असतो, तो सुद्धा तुमच्याजवळ असला पाहिजे.
टी सी असली पाहिजे शाळेची. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेले आहेत ते डॉक्युमेंट ठेवा. कुठल्याही सरकारी योजनेमध्ये डॉक्युमेंट जे आहेत हे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. चला तर भेटूया पुढच्या सरकारी योजनेमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश फक्त तुमच्या ज्ञानात थोडी भर व्हावी व एक नवीन चालू एक बातमी म्हणून तुम्हाला मी या व्हिडिओ सांगितलं होता. ठीक आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मुलांना, बहिणींना, भगिनींना व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करू शकता, जेणेकरून त्यांच्यासुद्धा ज्ञान ज्ञानामध्ये भर पडेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.